हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे मी अँड my family. तर इथं बघत आहात तुम्ही, सोयाबीन मी पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. तर खूप छान असे आपले फुललेले आहेत. तर आज मी तुम्हाला एक सोयाबीनपासून रेसिपी बनवणार आहे, ते म्हणजे सोया किमा रेसिपी बनवणार आहे. चला तर आता सुरुवात करूया. तर आपण याचं आता पाणी एकदम पिळून घ्यायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. तर इथे मी बघा पूर्ण याचं पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता आपण याला मिक्सरमध्ये छान असं वाटून घेऊया. तर खिमा आपला छान मी बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये, बारीक नाही आणि जाडही नाही, मग मीडियम केलेला आहे. चला तर आता भाजीला सुरुवात करूया. तर इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, दोन पळ्या तेल घातले, त्यात खडे मसाले घालूया आता आपण. इथे शहाजिरा, दोन लवंगा, चार मिरी आणि दालचिनी घातलेली आहे. आता आपण कांदा घालून घेऊया. मसाले छान भाजले की आपण कांदा घालूया. मसाले पण छान गरम झालेत. आता कांदा आणि टोमॅटो दोन्ही घालून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आणि टोमॅटो छान भाजला आहे. आता मी एक चमच घालते आलं लसूणची पेस्ट, हे पण हलवून घेऊया व्यवस्थित.
आलं लसूण पण आपलं छान भाजलं आहे. आता आपण घालूया चवीपुरतं मीठ, एक चमच, एक दीड चम्मच मी इथं घातला आहे मीठ. आपण घालूया एक चम्मच धने पावडर. आता घालूया आपण एक दीड चम्मच लाल तिखट. आता घालूया आपण अर्धा चम्मच हळद आणि थोडासा गरम मसाला आणि थोडासा चिकन मसाला. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर छान मी अर्धा मिनिट शिजवून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया वाटलेला वाटलेलं सोयाबीन. भरपूर मुलं खात नाहीयेत सोयाबीन, सोयाबडी खूप कंटाळतात पीस बघून. तर असं पण मग बारीक करून दिल्याच्या नंतर त्यांना कळणारही नाही कशाची भाजी आहे ते. तर तुम्हीही करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा कशी झाली आहे. तर आता हे मिक्स करून घेते व्यवस्थित. आता पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर आपण याच्यात थोडंसं पाणी घालूया.
तर हे बघा, तयार झालेली आहे आपली सोया veg keema recipe. बघा किती सुंदर आता तेल पण सुटत आहे त्याला. तर आपली वेज सोया खिमा रेसिपी कशी झालेली आहे तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हो, फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका.